नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 28 मे रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामान अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा आपण विचार केला, देशाचा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये पण monsoon दाखल झाला. याचबरोबर उत्तरेचा जो भाग असेल या भागामध्ये काही भागामध्ये टेम्परेचरमध्ये थोडीशी वाढ झाली. याचबरोबर उत्तरेकडून म्हणजेच राजस्थान या भागामधून राज्याकडे वारे वाहायला सुरुवात झाली आहे, म्हणजे ड्राय वेदर वाहायला सुरुवात आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात राज्यात पावसाचा थोडाफार खंड पडण्याची दाट शक्यता. तत्पूर्वी जर आपण विचार केला तर बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी म्हणजे पश्चिम बंगालच्या जवळपास दक्षिण भागाला या भागामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्रात रूपांतर झालं आहे. हा low pressure area येणारा 1 ते 2 दिवस टिकून राहण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर त्याचा जो वाटचाल असेल ती वाटचाल असेल ती पश्चिम बंगाल किंवा बांगलादेश या भागामध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे बंगालच्या उपसागरामधून जो monsoon चा प्रवास असतात तो थोडासा लवकर होण्याची शक्यता येणाऱ्या 2 दिवसानंतर राहू शकते. याचबरोबर आज दिवसभराचा विचार केला, आज दिवसभर राज्यातील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. काही भागामध्ये हलक्या सरी व काही भागामध्ये जोरदार सरी आपल्याला पाहायला मिळाल्या. सध्याची लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर ही जो व्हिडिओ आहे थोडासा लेट रेकॉर्डिंग करत आहे, त्यामुळे या व्हिडिओचं जे सॅटेलाईट इमेज आहे थोडीशी आपल्याला वेगळी पाहायला मिळतात. सध्याची लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं, सांगलीचा उत्तरेचा भाग जो असेल, कवठेमहांकाळ, याचबरोबर आटपाडी असेल, पलूस असेल, शिराळा, याचबरोबर जत, उमदीचा भाग असेल, याचबरोबर सोलापूर संपूर्ण जिल्हा, पुणे सातारा संपूर्ण जिल्हा, पुणे संपूर्ण जिल्हा, अहिल्यानगर, नाशिकचा दक्षिण भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, याचबरोबर हिंगोली, नांदेड, परभणी, धाराशिव असेल, लातूर असेल, बीड असेल या भागामध्ये तुम्हाला ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. याचबरोबर काही भागामध्येही हलक्या सरी आज पाहायला मिळाल्या. परभणीचा विचार केला, परभणीमधील तिथल्या शेतकरी मित्र आहेत त्यांनी सांगितलं की तिथं ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. काही म्हणजे काही विभागापुरताच हलका पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर कोकणाचं जर पाहिलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये पावसाची शक्यता कायम आहे. आज रात्री त्या ठिकाणी रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो. मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण या भागात जर पाहिलं या भागामध्ये आज ड्राय वेदर पाहायला मिळाला. पाऊस झाला तो अत्यंत तुरळक पद्धतीचाच पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये या ठिकाणी पावसात थोडीशी कमी येण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा विचार केला, विदर्भातील बहुतांश असे जिल्हे आहेत या भागामध्ये आज रात्री जोरदार काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. याच्यामध्ये अमरावती असेल, याचबरोबर बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूरचा उत्तर भाग असेल, बीड सॉरी याचबरोबर अमरावती असेल, नागपूर असेल. तसेच येणाऱ्या 24 तासाचा विचार जर केला म्हणजे येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यामध्येही काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पडू, काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासात राज्याचा विचार जर केला तर सर्वप्रथम विदर्भाकडून जर पाहिलं, विदर्भातील बुलढाणामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो काही भागापुरताच. याचबरोबर अकोला संपूर्ण जिल्हा, वाशिम संपूर्ण जिल्हा, अमरावतीचा उत्तरेचा भाग जो असेल या भागामध्येही हलक्या काही भागामध्ये मध्यम सरी आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये तसेच यवतमाळ असेल, चंद्रपूर असेल या भागामध्ये IMDच्या म्हणजे फोरकास्ट मॉडेलनुसार त्या ठिकाणी आपल्याला पाऊस दिसत नाही आहे. मात्र त्या ठिकाणीही उद्या संध्याकाळनंतर पाऊस पडू शकतो. आज रात्री त्या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर गडचिरोली असेल, याचबरोबर चंद्रपूरचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्येही येणाऱ्या 24 तासामध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. जोरदार ठिकाणी त्या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर मराठवाड्याचा विचार करा तर संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, याचबरोबर नांदेडचा उत्तर भाग असेल, लातूरचा उत्तर भाग हा जो पट्टा असेल या भागामध्ये ही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे व नांदेडचा एक दोन तालुके असे असतील त्या भागामध्ये कदाचित जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याच्यामध्ये कंधार, मुदखेड, भोकर, किनवट, याचबरोबर बिलोली, देवगुरु या तालुक्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर लातूरचा पाहिला अहमदपूर, उदगीरमध्ये जोरदार स्वरूपाचा, धाराशिवचा जर पाहिलं तुळजापूर, उमरगा, याचबरोबर कळंब, परांडा, भूम या भागामध्येही ढगाळ वातावरण राहणार आहे. हलक्या सरी मात्र त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच छत्रपती संभाजीनगरचा खुलताबाद असेल, वैजापूर, गंगापूर या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जालनाचा उत्तरेचा भाग असेल या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा, बाकीचा दक्षिण भाग असेल त्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा सोलापूरचा जो पूर्वेकडील भाग जो असेल, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, माळशिरस, माढा, बार्शी, करमाळा या भागामध्ये ही हलक्या सरी पाहायला मिळेल. अतिजोरदार नाही मात्र तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सांगली जिल्ह्याचा विचार केला, जतमध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस, याचबरोबर खानापूर, वाळवा, शिराळा, पलूसचा काय भाग असेल या भागामध्ये ही तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. रिमझिम स्वरूपाचाच पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच आटपाडी, कवठेमहांकाळ, मिरज असेल या तालुक्यात जर पाहिलं त्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. अधूनमधून त्या ठिकाणी पावसाच्या सरी पाहायला मिळतील. कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला, कोल्हापूरचा जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर कागल असेल, हातकणंगले, शिरोळ तसेच कोल्हापूर, पन्हाळा हा जो पूर्वेकडे जो तालुका असेल त्या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सातारा जर पाहिलं तर मेढा असेल, पाटण असेल, कराड असेल, याचबरोबर महाबळेश्वर हा जो घाटमाथ्याचा भाग असेल, डोंगराकडचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला मध्यम सरी व संपूर्ण सातारा जिल्ह्याचं जर पाहिलं दहिवडी, वडूज, कराड, फलटण, वाई, शिरवळ या भागामध्ये आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर पुण्याचा पाहिलं तर पुण्याचा बहुतांश संपूर्ण जिल्हा असेल, लोणावळा, खंडाळा, पौड असेल, भोर असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, संपूर्ण जिल्ह्याचा विचार केला बारामती असेल, इंदापूर असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अहिल्यानगरचं पाहिलं अकोले, संगमनेर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, उत्तरेचा विचार केला श्रीरामपूर, कोपरगाव, नेवासा याचबरोबर पाथर्डी या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये काही वेळापुरतं सूर्यदर्शनही त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतं, मात्र काही भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर खानदेचा विचार जर केला, खानदेचा जळगावचा चाकूर, येवला, रावेर, जामनेर, पाचोरा या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर धुळ्याचा विचार केला तर सिंदखेडा, शिवपूर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, तसेच नंदुरबारचा उत्तर भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहे. मॉडेलनुसार त्या ठिकाणी पाऊस पाहायला मिळत नाही, मात्र संध्याकाळनंतर पावसाची एक दोन ठिकाणी शक्यता, कारण उत्तरेकडून या ठिकाणी वारे वाहत आहे. याचबरोबर नाशिकचा विचार केला, नाशिकचा जो दक्षिण भाग असेल, पश्चिम भाग असेल, इगतपुरी, नाशिक, पेठ, सरगणा, याचबरोबर चंदवड, नांदगाव या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अतिमुसळधार, अतिजोरदार पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही, ढगाळ वातावरण पाहू शकतो व तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर कोकणाचा विचार केला, कोकणाचा उत्तरेकडून जर पाहिलं तर वाडा, वसई उत्तरेचा भाग जो असेल पालघर जिल्ह्याचा या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. दक्षिण भाग जो असेल त्या भागामध्येही ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा काही वेळापुरताच पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर मुंबई असेल, ठाणे, पनवेल, कल्याण, याचबरोबर मुंबई शहर, उपनगर, नवी मुंबईचा काय भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर रायगडचा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही अलिबाग, पेण, याचबरोबर खालापूर असेल, पाले असेल, माणगाव असेल या भागामध्येही तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण रत्नागिरीचं जर पाहिलं, रत्नागिरीचा समुद्रसपाटीचा भाग जो असेल, लांजा, याचबरोबर अनुस्कर घाट असेल, राजापूर असेल, ओनी असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा. उत्तरेचा भाग जर पाहिला, पेठ, अजून मंडणगड असेल, चिपळूण असेल, देवरुख असेल या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळणार. याचबरोबर सिंधुदुर्गचा विचार केला, सिंधुदुर्गमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये मुसळधार, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर म्हणजे हवामान खात्याच्या IMDच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये रायगड असेल, याचबरोबर साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग, कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग, तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये ऑरेंज अलर्ट दिला आहे. काही वेळापुरता त्या ठिकाणी जोरदार किंवा मुसळधार पद्धतीचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर पुण्याचा घाटमाथ्याचा भाग आणि ठाणे असेल आणि मुंबई या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. म्हणजे या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी पाहायला मिळू शकतं, सॉरी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर लातूर, नांदेड, परभणी, बीड असेल, जालना असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे आणि नंदुरबार, तसेच बुलढाणा असेल, याचबरोबर अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा तसेच यवतमाळ या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी होण्याची दाट शक्यता आहे. त्या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर हिंगोली असेल आणि नांदेड असेल या भागामध्ये मात्र मुसळधार पद्धतीचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर चंद्रपूर असेल, भंडारा, गोंदिया, नागपूर या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळेल. त्या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. याचबरोबर गडचिरोलीचं पाहिलं, गडचिरोलीमध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर पालघर असेल, नाशिकचा संपूर्ण जिल्हा, अहिल्यानगर, पुणे शहर असेल, सातारा शहर असेल, सांगली, कोल्हापूर शहर असेल, याचबरोबर सोलापूर असेल आणि धाराशिव असेल या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही. त्या ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. याचबरोबर हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल आता आपण सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.